भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या रेल रोको आंदोलनाशी यश, ताकारी रेल्वेला मिळाला थांबा. अठरा जून दोन हजार चोवीस रोजी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या वतीने ताकारी रेल्वे स्टेशन येथे भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या वतीने रेल रोको आंदोलन केले होते. कोरोना काळात चालू गाड्या थांबा रद्द केला होता. जुन्या गाड्या पुन्हा नव्याने थांबण्यासाठी अठरा जूनला आंदोलन केले होते. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ताकारी स्टेशनला महाराष्ट्र एक्सप्रेस व कोयना एक्सप्रेस या दोन गाड्यांना थांबा देण्यात आला. यावेळी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या सर्व पदाधिकारी व ताकारी सहित पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ उत्साहात होते. भीमशक्तीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांच्या हस्ते गाडीत हार घालून हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष प्रमोद कांबळे, जिल्हाध्यक्ष विद्याताई मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मुमताज उलडे, सांगली शहराध्यक्ष शाहिद मुजावर, वाळवा तालुका अध्यक्ष जयश्री साठे, कडेगाव तालुका सरचिटणीस कोमल तांबेवाघ, कोमल कांबळे, पूनम कांबळे, अंबादास पारदे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.